आता तुकाराम महाराज म्हणतात की माझ्या स्वप्नामध्ये माझे सद्गुरू माझ्या सद्गुरूंनी माझ्या स्वप्नातून पावशेर तूप मागितलं. महाराज संतांचे स्वप्न खरे होतात, पण आपले स्वप्न खरे होतात का? तर ऐका, एक एक माणूस संध्याकाळी झोपला आणि त्याला स्वप्न पडलं. तो रात्रच मोठ्या मोठ्यानं हसायला सुरू केलं त्यानं. मग तिची बायको उठली आणि म्हणली, काय झालं हो, नुसतं माणस माणूस झोपलं तर हसायला सुरू करतोय कधी पण. ते आली आणि म्हणली, ते म्हणला काय सांगू तुला, हसायसारखंच झालं. ही म्हणली काय झालं? हे म्हणला अरे माझ्या स्वप्नामध्ये आर्ची आली ती. मग ह्याची बायको जरा चाबरीच होती ना, हे म्हणली एकलीच आली असेल. हे म्हणला तुला कसं माहिती? ही म्हणली माझ्या स्वप्नामध्ये. म्हणजे बघा हे स्वप्न खरं झालं का? तर नाही. विठ्ठला विठ्ठला. ज्ञानदेव म्हणे
पाहता पाहिले
ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले
स्वप्नीचे चेईले जाईल लया,
स्वप्नाचे चिले
चेईले जाईल लया,
स्वप्नीचे चेईले जाईल दया.
जाईल लया.
विठ्ठला. तुकाराम महाराज म्हणतात की माझ्या सद्गुरूंनी माझ्या स्वप्नात येऊन पावशेर तूप मागितलं. आता महाराज तुपाची एवढी वानवा आहे की भांड्याच्या दुकानात गेले की त्यांना सांगावं लागतं की तुपाचा चमचा द्या. आता बघा ना, एखादा माणूस एखादा विठ्ठला एखादा माणूस म्हणलं की चुप, तूप की ते म्हणता इकडून चुप, तूप बोलायचंच नाही. इथून तूप तूप म्हणलं की चुप. एक माणूस पंक्तीमध्ये तूप घेऊन पळत होता, तूप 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 तूप. एक माणूस म्हणला की अरे वाढ की तूप, नुसतंच तूप तूप करून पळायला लागलास. हे म्हणला अरे वाढायचे दिवस आता कधीच निघून गेले, आता फक्त वास घ्यायचे दिवस आहेत. म्हणजे म्हणजे बघा, तुपाची एवढी वानवा आहे की भांड्याच्या दुकानात गेलं की त्यांना सांगावं लागतं की तुपाचा चमचा द्या. हा चमच्याचा दुर्गुण आहे महाराज. चमचा ज्या भांड्यात जाईल तो भांड रिकामच करून येतं. हा चमच्याचा दुर्गुण आहे. म्हणून ज्याला मोठं व्हायचंय त्यानं चमच्यापासून दूर राहायचं. विठाला.